घरापासून तिथून परत 100 किलोमीटर इकडे आलो, त्यामुळे डोळे लाल झाले म्हणून जरा जास्त बोलता येत नाही तुमच्यासमोर. आणि खूप काही तुम्हाला सांगायचं होतं, पण असो, जेवढं सांगेल तेवढं हृदयात ठेवा. आणि यानंतर तुम्ही पण अशीच प्रगती करा आणि पुढं आल्यावर नंतर बोलण्याची संधी तुम्ही पण घ्या. म्हणजे मी आजपर्यंत कधी पुढे बोललो नाही, पण आज बोलणार का? आज आनंदाचा दिवस, म्हणजे रिझल्ट लागला तोच आनंदाचा दिवस होता. ग्राउंडची चर्चा, ग्राउंडला सोमेश्वर सर होते, ते त्या दिवशी ग्राउंड घ्यायला आले. पहिल्या दिवशी बोलले, जिसको करना है वो कर सकता है, जिसको नहीं करना वो जा सकता है. बहुत भगाया, पहले दिन इतना भगाया, 2 दिन में पूरा उठा ही नहीं. 2 दिवस मी उठलो नव्हतो, पण तिसऱ्या दिवसापासून अशी सुरुवात केली, एक पण दिवस कोणालाच पुढे जाऊन नाही दिलं. म्हणजे मी माझी कॉम्पिटिशन कोणासोबत नव्हतो करीत, फक्त मला मागे नव्हतं राहून दिलं. आपल्याला स्वतःला मागे नाही राहून द्यायची, अशी कॉम्पिटिशन कुणाला मागे टाकायचं नाही, स्वतःला कुणाच्याच पुढे जाऊन नाही देऊ. म्हणजे कसं, जर आपण एखादी कॉम्पिटिशन करतोय तर याला मागं पाडायचं, तिला मागं पाडायचं असं नका करू. स्वतःला मागे राहून नका देऊ, सगळ्यांच्या पुढे घेऊन जा, म्हणजे कुणाला राग पण नाही येणार. अजून ग्राउंडची चर्चा, ग्राउंडचं सांग, कारण ग्राउंड माझं खूप भारी होतं. अभ्यास काय एवढा असा नव्हता, पण नंतर एवढा अभ्यास केला का लिस्टला तिथं टॉपर माझंच नाव असायचं, कधी कोणाला पुढे जाऊन नाही दिलं. आणि ग्राउंडची दर रविवारी टेस्ट, रविवारी नाही, 15 दिवसातून एकदा टेस्ट सोनवणे सर घ्यायची आणि मी ठरवायचो 15 दिवसाला टेस्ट झाली का निलेश सरांच्या हस्ते आपला सत्कार झाला पाहिजे. 3 वेळा 500 रुपये घ्यायचे. ग्राउंडच्या टेस्ट 17 टेस्ट दिल्या मी इथं, म्हणजे सगळं डोक्यात फिट आहे. 17 टेस्ट दिल्या, 17 टेस्ट पैकी पहिली टेस्ट फक्त मी 2 नंबर आलो होतो, बाकी सगळ्या टेस्टला फर्स्ट होतो. त्याचं कारण एक होतं, कारण गरुड झेपचं ग्राउंड म्हणजे आज सध्या तुमचं ग्राउंड पूर्ण चालू नाही कोरोनामुळं. ज्या दिवशी चालू होईल त्या दिवशी तुम्ही मधून पण बाहेर नाही येणार, कारण ग्राउंड आम्ही होतो तेव्हा तसंच होत होतं. त्यामुळे ग्राउंडकडे जरा तुम्ही लक्ष द्या, ग्राउंडकडे लक्ष द्या, अभ्यासाकडे लक्ष द्या. बाकी गोष्टी खूप आहे करण्यासाठी, पण त्या दोन केल्या तर सगळ्यापेक्षा काहीतरी करसाल. बोलायचंय का तुला? नाही, ये, काय हरकत नाही, मी पहिल्यांदाच बोलतो. येतोय का?
तुमच्यासाठी सांगतो, सगळ्यांसाठी. फक्त इथं आता तुम्हाला सगळे शिक्षक सांगत असतील तुम्ही अभ्यासासाठी आले, अभ्यास करा, पण नाही कुणी ऐकत नाही. सर motivasnal पण लेक्चर लावतात 15-20 दिवसाला, त्याचा पण फक्त 2 दिवस इफेक्ट होतो मुलावर. 2 दिवस फक्त म्हणतात हा बास बंद फोन, फक्त फोन पण म्हणतात, नंतर तिसऱ्या दिवशी परत तेच चालू, फोन परत यूज करतात. म्हणजे तुम्हाला मोटिवेट करण्याची गरज पण नाही garud zep मध्ये आल्यावरती, फक्त स्वतःला फोकस करा, कारण आता फोकस नाही केलं लाईफ बरबाद आहे. माझं वय 19 आहे, 18 मी पहिली भरती दिली होती इथं आलो तेव्हा चौथ्या महिन्यात ते ग्राउंड मारलं होतं, तिथं दोन्ही मिळून 200 पैकी 170 होते, तिथं मेरिट फेल झालो मी, विचार नाही केला. सर म्हटले पुढची भरती ट्राय कर, पुढच्या भरतीला डायरेक्ट 200 पैकी 193 पाडले, आता उडव मेरिट मध्ये. का गरुड झेप, गरुड झेपचा आमच्या ग्रुपचा एक डायलॉग होता, सोमेश्वर सरांनी ठेवला होता, जितना रगडा उतना तगडा. स्वतः जेवढं जेवढं फोकस करसान तेवढे पुढे जा, आणि आता जर पुढे नाही गेले नंतर पण नाही जाणार, कारण हे वय पुढे जाण्याचं आहे. त्यामुळे जरा थोडं स्वतःला फोकस करा, बाकीच्या गोष्टीकडे ध्यान नका देऊ. हे शिक्षक रोज सांगत असतील, पण मी पण सांगतो का तुम्हाला वाटतंय बाबा मी त्या गोष्टीतून नव्हतं गेलो म्हणून तुम्हाला सांगतो, ती वेळ तुमच्या पण नको यायला. जेवढ्या कमी वयात चांगली भरती देता येईल तेवढी द्या, बाकी गोष्टी करू नका. आणि हे वय जे आहे ना, हे वय जे असं आहे माहिती का, या वयात प्रेम प्रकरण जास्त होतं. नाही म्हणजे खरं बोलतो, तिच्याकडे पाहिलं का म्हणतो मला आवडते, म्हणजे एकदा पाहिल्यावरती त्याला प्रेम होतं. हे प्रेम बिम काय नसतं, हे गोष्ट सांगायचे सगळी माया आहे. स्वतःला फोकस करा, आपोआप सगळं होतं. जिके शिकवायला अमोल सर लेक्चर मध्ये जेव्हा ना, लेक्चरचं पूर्ण ध्यान आमचं पूर्ण सरांकडे असायचं, आणि जेवढं सांगा ना त्यातलं एक पण शब्द उठणार नाही, फक्त सरांनी विचारायचं का काय सांगितलं, पूर्ण लेक्चर तोंडपाठ राहायचं आमचं. कारण सर शिकवताना असे शिकवायचे का म्हणजे पूर्ण मेमरी मध्ये डायरेक्ट कम. अजून सर सायन्स शिकवायचे, सायन्स मध्ये जेवढे डीप विचारता येईल तेवढे डीप विचारायचो मी. म्हणजे आम्ही मुलं सगळ्यांना म्हणजे सरांना सगळं विचारायचं, सर असं असं कसं सांगा, सर सगळं सांगायचे. म्हणजे त्या गोष्टी आम्हाला ज्या नव्हत्या त्या शिक्षकांना तुम्ही पण विचारिता, आम्ही नव्हतो विचारित. शिक्षकांना विचारल्याने काय आपण बारीक होत नाही, म्हणजे का आपण विचारलं आपला कमीपणा आहे असं काय वाटून देत नका, जो विचारित शिक्षकांना. बाकीच्या गोष्टी जरा ध्यान कमी द्या. म्हणजे प्रेमच नाही म्हणत मी, फोन पण म्हणतोय, फक्त फोनमुळे काय अभ्यास होतो असं काही नाहीये, फक्त पुस्तकं पाठ करा, बाकी काय नाही. फोन मधून अभ्यास होतोय. तुमचं म्हणणं झालं घरच्यांना फक्त फोन लागतो अभ्यासाला, फोन बिन काय लागत नाही. काय सांगू, फोन यूज करू नका शक्यतो. ज्यावेळेस मी 3 महिने ज्यावेळेस कोरोनामध्ये आलो होतो, सरांनी आम्हाला दिले, सरांनी बोलून घेतलं. सर म्हटले तुम्ही येऊन जा कोरोनामध्ये. आलो इथे पूर्ण अभ्यास केला, तर मागच्यांना काहीतरी झालं वाटतं नाही. काही मुलं असतात त्याला चांगलं सांगितलं तरी नाही समजत, काही ना चांगलं समजतं ते घेतात, काही जण घेत नाही. म्हणजे मी पहिल्यांदा पुढे बोलतोय, म्हणजे मी काही घाबरलो बिबरलो नाही, पण बोलतोय इतकं नाही की मला शंका होती, पण काय नाही, ज्यांना चांगलं वाटलं त्यांनी घ्या, ज्यांना नाही वाटलं ते घेऊ. राठोड सर नाही वाटतं इथं, राठोड सर एक सांगायचे, ते सगळ्यांना माहित असत, मला आठवायला लागलं. हर एक पतंग को कचरे के डिब्बे में जा, पर एक दिन आसमान छूकर दिखाना है. हे वाक्य ना जरा जरा हृदयात ठेवा, म्हणजे आपण पण एक दिवस काहीतरी करतो. ही फक्त मनात ठेवा, मनात ठेवून काय होत नाही. काही जण म्हणतात मी मनात ठेवलंय का मी आजपासून अभ्यास करणार, आतापासून सगळं बंद. मनात ठेवून काय नाही होत. ज्यावेळेस तू रिअल करतो त्यावेळेस करतो. बाकी गोष्टीवरून फक्त लक्ष बाजूला करा, स्वतःच्या करिअरकडे ध्यान द्या. बाकी काय एवढं सांगणार नाही मी. आता जर करिअरकडे ध्यान दिलं तर पुढे म्हणजे लाईफ होईल, आणि आता नाही दिलं तर लाईफची बरबादी होईल. आम्ही 3 महिने आलो होतो, फक्त 3 महिने 3 महिने नाही 3 तास झोपायचो फक्त दिवसभरातून, ते पण 1 तास दुपारी झोपायचो आणि 2 तास रात्री. म्हणजे असा शेड्यूल होता आमचा, पण शेड्यूल व्यतिरिक्त आम्ही सेल्फ स्टडी करायचो. ते कोणाला एवढं जास्त माहित नव्हतं. बांधी सर 3:30ला रात्री कॉल करायचे, सर तवा जेवायचे जेवायचा टायमिंग भानुसे सरांचा 3:30 टायमिंग आहे जेवायचा. रात्री रोज कॉल करायचे सर, म्हणायचे या जेवायला, तेव्हा आम्ही जागच असायचो. 4 ते 5 दिवस असे जायचे का, म्हणजे आता 3 महिन्यातून 4-5 दिवस असे गेले का ते झोपलोच नाही, पूर्ण दिवस रात्र अभ्यास. जेवढा अभ्यास करसाल तेवढा तुमचा फायदा आहे आणि मेमरी पण फास्ट होती. त्यामुळे स्वतःला फोकस करा. बाकी एवढं काय नाही सांगणार तुमच्यासाठी, फक्त एकच सांगतो, आता जर काय नाही केलं लाईफ बरबाद आहे, लाईफ बरबाद आहे. आतापासून स्वतःला फोकस करा, खूप पुढे जा. मी इथे येऊन 1.5 वर्ष झाले कंप्लीट. सरांनी सांगितलं होतं, म्हणजे अकॅडमीत प्रवेश घेतला तेव्हा 1.5 वर्षाच्या आत लागणार नाही. मी म्हटलं सर मी 4 महिन्यातच होणार, म्हणजे तेव्हा जोश होता पूर्ण, जोशमध्ये माणूस बोलून जातो. पण 4 महिन्याचं टार्गेट ठेवल्यावरती आपण जर वर्ष लागतं तर टार्गेट किती महिन्यात ठेवायचं तुम्ही ठरवा. इथं जेवढे बसले शिक्षक तेवढ्यांचं पण मी राठोड सर आले, राठोड सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या. सर या पुढे. राठोड सर मराठी शिकवायचे, army ला मराठी नव्हतं, पण सरांचं भूगोल लेक्चर ऐकायचो मी. सरांचं भूगोल फक्त एका फळ्यावर पूर्ण नकाशा राहायचा, पण जेवढा नकाशा पुढे असायचा तोंडपाठ. भूगोलचे 3 प्रश्न आले होते, 3ला 3 राईट सोडवले सगळ्यांनी. जीकेचं तर टेन्शनच नव्हतं, जीकेला अमोल सर होते. जीकेचं तुम्ही कधी टेन्शन पण घेऊ नका, जीके राईट मारणार तुम्ही 15चे 15, 15 क्वेश्चन army ला राहतात जीकेचे, 15 पैकी म्हणजे 15 क्वेश्चन जे राहतात ना त्यात जो खरंच अभ्यास करतो 13-14 प्रश्न राईट ठोकून आला, आणि ज्यांनी खरंच खूप मेहनत घेतली तो 15ला 15 राईट ठेवला. त्यामुळे तुम्ही जरा स्वतःला फोकस करा आणि जे टार्गेट निवडलंय त्याच्यावरचं टार्गेट निवडा, म्हणजे ते टार्गेट लगेच कंप्लीट होईल. बाकी एवढं काही सांगणार नाही, फक्त एकच सांगतो लास्ट वाक्य तुम्हाला का स्वतःला फोकस करा, बाकी गोष्टी द्या सोडून द्या, बाकी काही नसतं. आणि आता मोहमाया मोहमाया आहे, अमोल सरांनी सांगितलं आम्हाला, म्हणून तर आम्ही त्या नादी लागलो नाही ना, लागलो असतो तर आमचं पण ते विषय असतो. तिथे बसायचं नव्हतं म्हणून इथं आलो. बघ तुला इथे यायचंय का नाही. Thank you. बरं, इथे जेवढे शिक्षक आहे शिक्षकांचं मी मनापासून धन्यवाद करतो, आणि तसेच आपले संचालक सुरेश सर आणि सोनू सर त्यांची संग एक सेल्फी घेईल तो गाडी दे. दोन्ही सर म्हणजे खूप म्हणजे पुण्यात एक आपली शाखा झाली पुणे शिक्रापूरमध्ये, तिथे गेलो होतो आम्ही, 2 दिवस राहिलो पेपर झाल्यानंतर. सरांनी खूप म्हणजे पूर्ण आम्हाला दाखवला, खूप आवडला. तो पण परिसर चांगला आहे. तिथं पण ऍडमिशन म्हणजे सांगा नातेवाईकांना, खूप चांगलं आहे. तिथं म्हणजे जे पार्क आहे तो खूप मोठा आहे, 2-3 ग्राउंड आहे. नाही, खूप मोठा आहे. तुम्ही दिवसभर फिरत राहिले तरी पूर्ण होणार नाही, एवढा मोठा आहे. आम्ही दमलो.
17/7/17 या टायमाला झालेले. मला ग्राउंडसाठी पठाण सर हे शिक्षक होते. तर मी कधीही कसल्याही अडचणीत असले तर पठाण सर, सोनवणे सर, तसेच भानू सर आणि अमोल सर असे सर्व शिक्षक मला मदत करत असत. कशातही काही अडचण आली तरी पठाण सरने सांगायचे की काही जरी झालं तरी चांगल्यासाठीच होतं, एवढं बोलायचे सर. आणि मला army चं येड फक्त माझ्या वडिलाला, आम्ही शेतात राहत होतो त्या टायमाला चोरटे आलते शेतात. त्यावेळेस तिघजण चोरटे आलते, आम्ही झोपलो होतो. मग कुत्रं भुकायला लागल्यावर वडील उठले तर त्यांना एक बॅटरी चावल्या जातात, त्यांना दगड हाणला. त्या टायमाला मग वडील गोट्यापाशी आले आणि म्हणले काय घेऊन जायचे ते घेऊन जावा, इथं लहान लेकरं आहे त्यांना काय झालं नाही पाहिजे. मग चोरटे आले आणि वडिलाला धरलं होतं एक जणांनी गळ्याला चाकू. त्यानंतर मी उठलो असं कालवा ऐकून. त्यानंतर आम्हाला म्हणले काय काय असेल थोडं मोबाईल इथं, मी म्हणलं मोबाईल वापरत नाही. मग आजोबाकडे गेले, आजोबाला धक्काबुक्की करायला लागल्यावर वडिलांनी परत त्यांना एक जणांनी वडिलाला धरलं होतं. त्यानंतर त्या चोरट्याला वडिलांनी एक मुंग्यानं दडक हाणल्यावर ते चोरटं खाली पडलं. त्यानंतर वडिलांनी हाणारे म्हणले, एक शिवी दिली. त्यानंतर मी एक जणाला धरलं आणि खाली पाडून त्याच्या बोकांडी बसून बसलो. त्यानंतर वडील तिघांना पण मारत होते.